नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा काही वेगळा नसणार आहे, कारण की मी घरातली ॲज युजल साफसफाई करायला काढलेली आहे आणि मी आज माझं वॉर्डरोब साफ करणार होते, ज्याच्यात माझे सगळं सामान असतं, काय म्हणतात त्याला, मेकअपचं नाही पण Jwellery वगैरे जे काय असतं ते सगळं मला ऑर्गनाईज करायचं होतं, कारण की मी लास्ट टाईम घरी गेले होते ते सगळा पसारा झाला होता. त्याच्यानंतर मी काय आवरलं नव्हतं घरात, ऑफिसचं काम चालू होतं म्हणून. सो मला ते आज आवरायचं आहे. सो त्याच्यात मला बघू आता काय काय सापडतंय. माझं Jwellery collection मी ते कसं ठेवलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवते, बघूया आता. हा आहे माझा सगळा पसारा जो की मला आज आवरायचा आहे. बाकीचं पण आवरायचं आहे, पण म्हटलं आता पहिलं हे आवरून ठेवूया आणि मग बाकीचं दुसरं आवरायला सोपं जाईल. खूप गोष्टी आहेत आणि आता सुरुवात कुठून करू मला हे समजत नाही आहे, कारण की माझ्याकडे खूप अशा गोष्टी आहेत की ज्याच्यात खूप अशा आठवणी आहेत ज्या की मला माझ्या मम्मी पप्पांनी घेऊन दिल्या. असं खूप काय म्हणतात त्याला, एक्सपेन्सिव्ह नाही आहेत पण आठवणी आहेत त्या. लग्नाच्या आधी माझी मम्मी कुठेतरी फिरायला गेली होती, मला ते एक्झॅक्ट आठवत नाही आहे, ती 4-5 दिवसांसाठी गेली होती. तेव्हा तिने हे असं नेकलेस आणलं होतं मला, माझ्या छोट्या बहिणीला. माझी छोटी बहीण म्हणजे माझ्या काकांची मुलगी तनिष्का, तिच्यासाठी, माझ्यासाठी आणि अजून एक आणलं होतं मामाच्या मुलीसाठी. आमच्या तिघींना असं हे आणलं होतं छान. अजून मी एकदा घातलं नाही आहे, पण असं कधी योग आला किंवा कशावर मॅच झालं तर मग मी हे नक्की घालेलं नाही, तेव्हा दाखवेल तुम्हाला हे. छान आहे. खूप खूप अशा Jwellery आहेत की ज्या खूप जुन्या आहेत, म्हणजे की मी शाळेत असेल तेव्हा आठवीपासूनच्या Jwellery असतील माझ्याकडे, आठवीला असेल, आठवी नववी दहावी किंवा स्कूल टाईमपासूनच्या Jwellery आहेत ह्या माझ्याकडे. हा आहे सेकंडवाला, मला माहीत नाही तुम्हाला दिसतोय का नाही, एक मिनिट. हा ना इथे कट झाला आहे, मला माहीत नाही कसा तुटलाय, पण तो तुटलाय मधनं. तर हा सेकंड पीस आहे. हा पण I think मम्मीनेच घेतला होता माझ्या, मला आठवत नाही कुठून घेतलेला, पण हा पण मम्मीनेच घेतला होता. हे वाला ना, हे वाला मी I think 8वी 9वीला असेल ना तेव्हा घेतलं होतं डान्ससाठी. जे की आमच्या इथे डान्स कॉम्पिटिशन असायची ना, तेव्हा आम्ही डान्समध्ये कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचो ना, तेव्हा घेतलं होतं मी हे डान्समध्ये घालायला. हे एक अजून एक होतं त्याच्यासोबत जोडीला होतं. हे पण मम्मीने आणलं होतं माझ्या यात्रेतनं. ती मामाच्या इकडे यात्रेला गेली होती तेव्हा तिने हे यात्रेतनं आणलं होतं.
हे आहे नेक्स्ट. हे थोडं लॉंग आहे आणि हे पण डान्सच्या टायमिंगला, म्हणजे मी जेव्हा स्कूलमध्ये होते ना तेव्हा डान्सच्या टायमिंगला घेतलं होतं मला हे. त्याच्यानंतर ना डायमंडमध्ये एक दोन आहेत माझ्याकडे. हे मी तुळशीबागेतनं घेतलं होतं दादाच्या लग्नात घालायला. पण तेव्हा असं झालं की मी जस्ट असं रँडम घेतलं होतं हा पीस, पण त्याच्यानंतर ना मी जेव्हा माझा कॉस्ट्युम घेतला ना त्याच्यानंतर ते काही त्याला मॅचच नाही झाला. सो मग तेव्हापासून मी आजपर्यंत काही हे घातलेलं नाही आहे, पण खूप छान पीस आहे हा, म्हणजे असं वेडिंगला किंवा पार्टी वेअरला घालायला. त्याच्यानंतर सेम हा एक पीस आहे चॉकरमध्ये. अरे यार. त्याच्यानंतर अजून एक आहे, हे मला आठवत नाही मम्मीने आणलेलं की आजीने आणलेलं माझ्या. तर हे एक आहे मोत्याचं माझ्याकडे, सुंदर. माझी मम्मी असं कुठं फिरायला गेली, तिला कुठं असं Jwellery दिसली तर ती नेहमी माझ्यासाठी काही ना काहीतरी घेऊन यायची. आणि आमची आजी म्हणजे पप्पांची आई जेव्हा कधी असं ती पायी दिंडीला जायची ना, आम्ही लहान होतो तेव्हा, तेव्हा पण ती अशा मोत्याच्या माळा तिथे यात्रेत भेटायच्या ना दिंडीत, तेव्हा ती खूप घेऊन यायची. म्हणजे ती 15-20 दिवस यात्रेला गेली असेल ना तर मग मला असं आतुरता यायची की आजी आता येताना काय घेऊन आली असेल माझ्यासाठी. आणि सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट सेट आहे जो की मी अजूनपर्यंत खरंच कधीच नाही घातला, पण मला माहीत नाही आता हे कधी मला योग येईल याचा घालायला. मला नवरात्रीत घालायचं होतं पण मला काही असा योग नाही आला नवरात्रीत, कारण की ऑफिसमुळे मला कधीच कुठली गोष्ट करायला भेटत नाही. सो पण खूप स्पेशल आहे. हा सेट राजस्थानी सेट आहे, मे बी दिसत नसेल, चमकत असेल, मी जवळून दाखवते. आणि त्याला पूर्ण अशी मोत्याचं साईडनी आहे, म्हणजे की हा राजस्थानी स्पेशल सेट आहे जो की मे बी माहीत नाही त्यांच्या इकडे कशासाठी घालतात, पण जेव्हा माझे पप्पा राजस्थानला गेले होते फिरायला तेव्हा त्यांनी हे माझ्यासाठी आणलं होतं पप्पांनी. ते लाईटमुळे ना खूप चमकतंय, म्हणजे ते डायरेक्टली लाईट पडतीये ना त्याच्यावरती. त्याच्यानंतर ऑक्सिडाईज कलेक्शनमध्ये हे एक आहे जे की खूप फेवरेट आहे माझं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. अरे ते म्हटलं ओके झालं. ओके, तर ऑक्सिडाईजमध्ये हे माझं सगळ्यात फेवरेट आहे, सगळ्यात म्हणजे इतकं लाईट वेट आहे ना हे, खूप म्हणजे घातलेलं पण समजत नाही, इतकं लाईट वेट आहे आणि त्याची डिझाईन पण खूप सुंदर आहे. मी हे सगळे तुळशी मार्केटमधूनच घेतलं होतं. हा एक सेकंड आहे यार, हे लाईटमुळे खूपच उलटं दिसतं. हा पण खूप छान दिसतो घातल्यावरती. त्याच्यानंतर लॉंगमध्ये हा एक आहे ऑक्सिडाईजमध्ये आणि लास्ट थोडा स्टोनमध्ये आहे जो की मी माझ्या एंगेजमेंटला घेतला होता घालायला. ठीक आहे, खूप फिरले होते मला, म्हणजे एक्झॅक्ट मी पहिला ह्यावेळेस मी पहिला एंगेजमेंटचा ड्रेस घेतलेला आणि त्याच्यानंतर मग मी हे घेतलं होतं. आणि मी खूप फिरले होते, मला जसं हवं होतं एकदम नाजूक सिम्पल तसं भेटत नव्हतं. मी खूप म्हणजे मी रात्री 8-9 वाजेपर्यंत फिरत होते तुळशी बागेत, तेव्हा मला कुठेतरी हे भेटलं, खूप आवडलेलं मला हे. बाकीचं आता सध्या तरी एवढंच आहे माझ्याकडे आणि बाकीचं जे आहे ते सगळं घरी आहे, म्हणजे गावी. मग तिकडे जेव्हा जाईल तेव्हा बाकीचं मी कलेक्शन दाखवेलच. आता इथं सध्या माझ्याकडे एवढंच आहे. आणि लास्ट ही चेन आहे जे की तुम्ही असं वेस्टर्न वगैरेवरती पण घालू शकतो किंवा ॲज अ ब्रेसलेट म्हणून पण घालू शकतो, वेअर करू शकतो. हे पण मी तुळशीबागेतनंच घेतलं होतं. हे I think याची शाईन अशी रोज गोल्डमध्ये जरा थोडीशी. भरपूर आहे अजून. इयरिंग्स आहेत, हे इयरिंग्स कलेक्शन आहे माझे. ह्याच्यातलं मी खूप नाही दाखवत, मला माझे जे फेवरेट आहेत तेच मी दाखवते. हे एक आहे जे की माझं खूप फेवरेट आहे झुमका हा. त्याच्यानंतर सेकंड वन हे पण खूप फेवरेट आहे माझं. हे एक आहे असं पार्टीवेअर किंवा वेस्टर्न स्टोनमध्ये. हे एक बाकीचं मी गावी जाईल तेव्हा दाखवेल तुम्हाला.
तर मी आता ही सगळी Jwellery ह्या दोन बॉक्समध्ये ठेवणार आहे. जी गोल्डिश असेल ती ह्याच्यात ठेवणार आहे आणि जी ऑक्सिडाईज असेल ती ह्या बॉक्समध्ये ठेवणार आहे. ऑलरेडी मी ह्याच्यात कॉटन टाकून ठेवलं आहे दोन्ही बॉक्समध्ये. आता मी फक्त ह्याच्यात Jwellery लावते. मी आता हे सगळं ह्याच्यात असं सेट करून ठेवलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.